बाबा तुमच्या लेकीनं इतिहास घडवला केवळ सांगलीकरांनाच नव्हे तर देशवासियांनासुद्धा अभिमान टीम इंडियाची उपकरणधार आणि सांगलीची कन्या स्मृती मानधनाच्या कुटुंबियांच्या भेटीप्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे कौरवोत्कार बाबा तुमच्या लेकीने आणि तिच्या सर्व सहकाऱ्यांनी इतिहास घडवला केवळ सांगलीकरच नाही तर प्रत्येक भारतीयांना त्यांचा अभिमान आहे अशी भावना राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत ददप पाटील यांनी आज व्यक्त केली महिला विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला नमवत ऐतिहासिक विजय मिळवला आज टीम इंडियाची उपकर्णधार आणि सांगलीची कन्या स्मृती मानधनाच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांचे विशेष अभिनंदन केले यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे देखील उपस्थित होते यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील म्हणाले स्मृती मानधना आणि तिच्या सर्व सहकाऱ्यांनी विश्वचषक जिंकून इतिहास घडवला आहे त्यामुळे प्रत्येक भारतीय अभिमान व्यक्त करतो आहे या मुलींच्या कामगिरीमुळे मुली ग्रामीण भागातील प्रत्येक मुलगी आकाशाला गवसणी घालेल त्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची शर्थ करतील आणि यातून देशाचा नावलौकिक लौकिक वाढवतील असा विश्वास यावेळेस व्यक्त करण्यात आला गुणवत्ता केवळ मोठ्या शहरात असत असे नाही हे स्मृती निधी बांधाराने सिद्ध करून दाखवलं की सांगलीसारख्या छोट्या शहरात राहुनी जर माझं नशीब असेल आणि माझी मेहनत घेण्याची तयारी असेल तर मी आकाशाला सुद्धा हात लावू शकते हे तिने सिद्ध केलं आणि जवळजवळ त्या टीमच्या प्रत्येकाचा जो परिचय आला म्हणजे कॅप्टन सुद्धा हरियाणातल्या एका छोट्या गावचे आहे प्रयत्न रगडिता वाळूचे कडणं त्यातून निघे तेल प्रयत्नाने वाळू जरी रगडली तिथून तेल निघतं असं आपलं वाक्य हे स्मृती दिदीने खरं केलेलं आहे आज अतिशय सविस्तर तिचा परिचय मी वाचला आणि मी थक्क झालो की ज्या प्रकारची ती त्याला म्हणता येईल आपण प्लेअर आहे आणि प्रामुख्याने मधले तिचे जे विक्रम आहे ते या वयामध्ये जर ही स्टेज असेल तर अजूनही तुला खूप आयुष्य आहे ज्या दिवशी रात्री मी स्वतः सुद्धा घरी माझ्या काही मर्यादा आहेत की रोडवर जाऊन सेलिब्रेट मिनिस्टर पण मी घरी रात्री निकाल लागेपर्यंत जागा होतो आणि पहिला फटाका वाजला आमच्या पृथ्वीवर म्हणजे की जिंकलो मी लगेच टीव्ही ला, लावला सोशल मीडिया पाहिला तोपर्यंत मला बघण्याचं धाडस होत नव्हतं की काय तर हा एक जागतिक विक्रम म्हणून ज्या मुलींनी केला महिलांमधला वर्ल्ड कप जिंकला आणि अक्षरशः म्हणजे बाबतीत आपल्या देशाचं मानलं पाहिजे की एरवी आम्ही एकमेक वाढलो पण अशा राष्ट्रीय सन्मानाच्यावर आम्ही सगळे सारे लोक रास्तेपद सारे लोक फटाके म्हणून सारे लोक मिठाई पाठले असा दिवाळीनंतरची दिवाळी करण्याचा या महिला संघाची उपकप्तान स्मृती दिदीने आम्हाला सगळ्यांना संधी दिली तिच्या घरी मी आलो आहे पण ज्या आईवडिलांनी तिला मोठं केलं कारण आणि तिला पण बहुधा त्याची ते, किंमत आहे त्या आई वडिलांना भेटण्याचा मला जास्त इंटरेस्ट होता खूप अभिनंदन खूप शुभेच्छा बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली